नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चोरी किंवा गहाळ झालेले फोन मूळ मालकांना परत. सी ई आय आर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आठ लक्ष शहाण्णव हजार किमतीचे अठ्ठेचाळीस अँड्रॉइड मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन. खोपोलीसह रायगडात पोलिसांचे होत आहेत कौतुक. खोपोली पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ झालेले रुपये आठ लक्ष शहाण्णव हजार किमतीचे अठ्ठेचाळीस अँड्रॉइड मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात खोपोली पोलिसांना यश आले. खोपोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील सन दोन हजार पंचवीस सालात नागरिकांच्या गहाळ झालेल्या अँड्रॉइड मोबाईलपैकी सी ई आय आर या माध्यमातून एकूण अठ्ठेचाळीस अँड्रॉइड मोबाईल हस्तगत करण्यात आले. ते बुधवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पोलीस शिपाई अमोल राठोड व अन्य कर्मचाऱ्यांनी मोबाईल हस्तगत करण्यात विशेष मेहनत घेतली. खोपोली पोलिसांच्या माध्यमातून आजपर्यंत एकोणतीस लक्ष रुपये किमतीचे एकूण एकशे अठ्ठावन्न अँड्रॉइड मोबाईल हस्तगत करण्यात आले. ते नागरिकांना परत देण्यात यश आले. सी ई आय आर पोर्टलच्या माध्यमातून गहाळ झालेले किंवा चोरीस गेलेले मोबाईल पोलीस हस्तगत करतात, असे यावेळी सांगण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.